या ठिकाणी आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी दरेकर, तसंच या ठिकाणी माझे मित्र मार्गदर्शक ज्यांनी आपल्या कामगिरी आपल्या पंचायत समितीच्या कालावधीमध्ये अखंड नगर तालुक्यात आपल्या कामाची विशेष मोहर उमटवली असे आमचे मित्र मार्गदर्शक इंजिनियर प्रवीणदादा कोकाटे, या ठिकाणी हर्षलजी कांबळे, किरणजी गांगर्डे, माझे मित्र किरणजी शेरमकर आणि सर्वच या ठिकाणी आपण उपस्थित असणारे सन्माननीय तसेच दत्तभाऊ काटे. या ठिकाणी मित्रांनो, वारंवार पहिलं बघा, आपण ज्यावेळेस लहान असायचो त्यावेळेस आपण जर ग्राउंडवर खेळायला गेलो तर आई वडील आपल्याला उठून म्हणजे ओढत घरात बस असं म्हणायचे. पण त्यावेळेस मैदानी खेळ खेळले जायचे, पार विटी दांडू असो, गोट्या असो, भवरा असो, लपाछपी असो, त्यातून चालणं आणि दवडणं व्हायचं मुलांचं, त्यामुळे मुलांची एक फिटनेस असायची. पण आज जर आपण पाहिलं तर आज जर आपण पाहिलं तर मुलं खेळ खेळतात. मी एका सहज मुलाला विचारलं की बाबा तू नेमका कुठला खेळ खेळतो, तर तो म्हणला मी Cricket खेळतो, बुद्धिबळ खेळतो, फुटबॉल खेळतो. मला वाटलं आता हा काय मोठा प्लेअर दिसतोय, पण तो त्यांनी सांगितलं की हा सगळा खेळ मी मोबाईलवर खेळतो. निश्चितपणाने मोबाईल हे एक साधन आहे, परंतु खेळ हा जीवनाला संस्कार आणि जीवनाला आकार देणारा एक महत्वाचं माध्यम आहे. आपण सर्वांनी ही लीग सुरू करू निश्चितपणाने मुलांना आता मैदानावरती येण्यासाठी प्रवृत्त करत आहात. ज्यावेळी हे सामने भरवले जातील, आता तुम्ही खेळतायत, परंतु जे काही मुलं बघायला येतील ते तुमच्याकडे पाहून ते आकर्षित होऊन ते उद्या काहीतरी चंग बांधतील की आम्ही सुद्धा एक क्षेत्रात काहीतरी करू. आणि जो व्यक्ती घडत असतो ना, जो कोणी व्यक्ती मोठा होत असतो, सचिन तेंडुलकर असो, क्रिकेटमधला कुठलाही महान फलंदाज असो फलंदाज असो, त्यांनी त्याची सुरुवात कारकीर्द अशीच गल्ली बोळातून किंवा अशा या लोकल सामन्यामधून केलेली असते आणि उद्या तो झळकत असतो. मित्रांनो, खेळाचा सुद्धा मला देखील खूप छंद आहे. मी अनेक वर्ष कुस्ती केली. माझे दोन मुलं, मी काही फक्त लोकांना नाही सांगत, माझे दोन्ही मुलं पहिलवानगी करतात, सात सात वर्षाला प्रॅक्टिस करतात, एक स्टेटला खेळतोय. मला खूप खेळाचं महत्व वाटतंय, कारण की उद्या अशी परिस्थिती होईल का आपल्या जो सगळं काही असेल आणि आरोग्य नसेल. आजचे जर मुलं पाहिले ना, त्याला ते भिंगाचे डबल डबल नाही का याचे डोळे हे असं, तुम्ही बघा शहरात जा सर, आपण विचारलं तुमचा मुलगा काय करतो, मुलगा पाणी घेऊन आला ना, तो मुलगा बापापेक्षा डबल वाजत असतो.
म्हणजे ही काही म्हणजे कोटी करण्याची गोष्ट नाही, परंतु ही सत्य परिस्थिती आहे का जर मुलं खेळलेच नाही तर त्यांना संस्कार मिळणार नाहीत, ते सुदृढ राहणार नाहीत आणि परिणामी एक पिढी बर्बाद होईल. असो, परंतु आपण या वाळुंजाई Cricket प्रीमियर लीगच्या माध्यमातून नवोदित खेळाडूंना प्रवृत्त करताल आणि याच्यातून एक चांगला महान खेळाडू आपल्या या तालुक्याला, आपल्याला जिल्हा जिल्ह्याला मिळो अशी मी आई वाळुंजाई चरणी प्रार्थना करतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी मला बोलवलं, माझा सन्मान केला, मला बोलण्याची संधी दिली, या निमित्ताने मी सर्व आयोजकांचे विशेष आभार मानतो. धन्यवाद.